दोन्ही अगरबत्ती।
हे लो, हे दादा, बाळा।
ओटीर सामान कसं?
ओटी सामान, ओटी सामान। ये लो। ओटी सामान।
ओटी
कोनी, ओटी कोनी।
लगा, लगा। और नाकन लगा।
असं अडवलं।
ई प्रसाद दादा। ई नारळ, हा, चलो। कबीरदास महाराज साहेब काय?
एक मिनिट थांबा.
हा, हा, हा। चल, अच्छा, भाऊ।
कोण एवढी?
हम्म
हम्म. वांगे ते आहे.
हम्म तुम्हाला हातीत फोडो नाही, तुम्हाला हातीत फोडो मेलती
मेंदा एक मेंदा एक थोडा.
तम फोडो.
जगदंबे मातोश्री की.
अरे वा, विनती
बापू अर्धाच नाही, अर्धाच.
हा.
आ विनंती करा.
हा.
जय सकळती या भगवती आई मर्यामा माई जागती सवाई सेवालाल महामाई बावन बेरू चौसष्ट जोगणीवाळी चणा पटलेरी मर्यामा माई सरसी कोटा सागरेवाळी पोरी आगरेवाळी सोनेरी मर्यामा भीमा नायक बापून प्रसन्नाळ सेवा भायान भक्त देवाळी विराटवाळी विराट रूपेवाळी नैया पार लंगायवाळी जता हाक मारा तो हुबी रे शिडा पिडा काक दुकड़ा ढाप कर चित्ते काम फतेह करा शिवड़ा शाह पुरी कर सदाई जय जयकार कर तारे बाल बच्चा नगान रकाड गौर तिने पर खेर कर. आज ये हरिभाऊ राठोडे साहेबेर प्रचार नारळ तारे चरणे में धूप ध्यान के तारे धो देवे साय या भवानी जगदंबे.
जगदंबे मातोश्री की जय. जगत जननी जगदंबे माता की जय.
लो महाराज.
आडो मेल बेटा, आडो मेल.
हे हा.
हार.
अजून एक हात दे बेटा. एक अगरबत्ती
जय जगत जननी जगदंबा मातोश्री की जय.
एवढी मग
मी नाराज नाही, नाराज मिळणार.
प्रसाद तुम्ही तुम्ही महाराज प्रसाद मिळतो, प्रसाद मिळतो, प्रसाद दादा तारा मिळतो, दादा दादा प्रसाद तुम्हाला. हा, धर्मगुरु रामराव बापू महाराज की जय. जगद्गुरु संत सेवालाल महाराज की जय.
समस्त बहुजन समाजाचे नेते, ओबीसीचे नेते, भटके विमुक्त बारा बलुतेदारांचे व माजी खासदार हे आज पोहरादेवी दर्शनासाठी आणि प्रचाराचा जो सुरुवात आहे ते समस्त बंजारा समाजाची काशी, भारतवर्षामध्ये जे पंचवीस करोड समाजाची काशी पोहरादेवी ते आलेले आहे आणि पोहरादेवी ट्रस्टकडून, मंदिराकडून, रामराव बापूच्या आश्रमातून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथे धर्मगुरू नेहरू महाराज आहे उपस्थित आहे आणि धर्मराज महाराज ते हरिभाऊ राठोडचे सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हरिभाऊजी राठोड साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हरिभाऊजी राठोड साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बहुजन समाज पार्टी ची उमेदवारी मला आमच्या सन्माननीय बहीण मायावतीजींनी दिलेली आहे आणि त्याचा विशेष आनंद आहे की बी एस पी हे राष्ट्रीय पक्ष आहे आणि या महाराष्ट्रात म- यवतमाळमध्ये सर्व स्थानिक पक्ष आहे, परंतु आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे आणि यदा कदाचित जनतेचा आशीर्वाद जर मिळाला तर बहीण मायावतीजी या देशाच्या पंतप्रधान अस- असतील आणि मला जर संधी मिळाली, मी सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळात असेल अशी परिस्थिती आहे. निश्चितच महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे वातावरण आहे, आपल्याला संविधान वाचवायचं आहे. संविधानाची मोडतोड करून राज्य करणारे, महागाई, बेकारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्या यांच्याकडे दुर्लक्ष करणारे, सगळे आरक्षणचे प्रश्न गुंडाळून ठेवणारे असे पक्ष आता जनतेला नको आहे. जनतेला परिवर्तनवादी पक्ष आणि परिवर्तनवादी विचारधारा आणि विशेषतः मायावतीजी यांचं सोशल इंजिनिअरिंग हे फार लोकांना आवडतं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की यवतमाळ यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये मी प्रचंड मताने निवड विजयी होईल. जनतेचा आशीर्वाद मला मिळत आहे आणि आज काही एक दोन उमेदवार जे ज्याला आपण म्हणतो त्या उमेदवाराच्या पुढे मी निघून गेलो आहे. माझा बहुजन समाज या ठिकाणी एकवटलेला आहे आणि बहुजन समाजाच्या आशीर्वादावर फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर विश्वास ठेवणारे हे निश्चित मला मतदान करतील असा मला विश्वास आहे. आज मी संत रामरावजी महाराज यांच्या कुटीमध्ये आहे. आमचे नेहरू महाराज यांनी आज आम्हाला आशीर्वाद दिला आहे. त्यांचे आज नातू
धर्मराज धर्मराज
ज्यांनी धर्मराज
महाराज
रामरावजी महाराज, धर्मराज आमचे ने नेहरू महाराज, या ही भूमी जी आहे ही आमच्या देशामध्ये आमची काशी आहे.
पुजारी.
या या ठिकाणचा नेहमीच मी मान्य रामराव महाराजांचा आशीर्वाद घेऊनच मागे खासदार झालो होतो. परत मला वीस वर्षानंतर संधी मिळालेली आहे. ती संधी बहीण मायावतींनी मला दिलेली आहे. निश्चितपणे गोरगरिबांची सेवा करण्यासाठी, वंचितांची सेवा करण्यासाठी ही संधी मला दिलेली आहे असं मला वाटते. आणि माझ्या निव निवडीमुळे किंवा माझी मी जर विजयी झालो तर महाराष्ट्रात नाही, देशातील आमची करोडो करोडो जो आमचा समाज आहे दूरवर बसलेला, त्यांना खूप आनंद होतो. ओबीसीचं आरक्षण असो, आमच्या जो बंजारा समाजाचं आरक्षण असो, या सगळ्या आरक्षणाचे लढाई तर मी लढलेलीच आहे. पण जिथपर्यंत आपल्या यवतमाळ आणि या वाशिम जिल्ह्याचा इतिहास आहे, तिथे जेव्हा जेव्हा वन टू वन फाईट झाली तेव्हा आमच्या समाजाचे दिग्गज लोक हरले आहेत. सुधाकर नाईक असो, मनोहर नाईक असो, मकराम पवार असो, हरिभाऊ राठोड असो, या सगळ्यांना दिग्गजांना आमची बहीण
मायावती मायावती.
मायावती नाईक ही आमची भावनाताईंनी हरवलेलं आहे.
भावनाताई.
पण ही अशी पहिली वेळ आहे की ट्रँगल आहे ही निवडणूक, वन टू वन नाही आहे. त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. ही पहिल्यांदा घडत आहे की ट्रँगलमध्ये ही निवडणूक होत आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
तर आपण त्या आरक्षणाबद्दल एक बोगस घुसखोरी चाललेली आहे त्याबद्दल काय करणार आहात आणि समाजाला न्याय मिळेल असं तुमच्या मनामध्ये काय आहे? तुमची संकल्पना काय आहे?
निश्चितपणे
तुम्ही काय करणार आहात?
निश्चितपणे माझ्याकडे असा फॉर्म्युला आहे की जे घुसखोर आहेत त्यांना बाजूला करून आमचा हिस्सा, आमचा वाटा, जे वसंतराव नाईकांनी ज्या पद्धतीने आरक्षण दिलं आम्हाला आम्हाला ओबीसी मधून वेगळं काढून दिलं, त्याच्यामुळे आमच्या आरक्षणामध्ये जो कोणी घुसखोरी करत असेल त्यांनाही आम्ही बाजूला करू आणि आमच्या आयुष्यातलं जे आरक्षण आहे ते आम्ही वेगळं करून घेऊ. त्यालाच म्हणतात सब कॅटेगरायझेशन ऑफ ओबीसी, त्यालाच म्हणतात कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला. आणि ह्या फॉर्म्युलानंतर मी या दे महाराष्ट्रात देशामध्ये जो फॉर्म्युला आणलेला आहे तो हरिभाऊ राठोड फॉर्म्युला मी ओळखला जाईल आणि या देशामध्ये सगळे आरक्षणाचे प्रश्न आहेत त्या फॉर्म्युल्यामुळे आपण त्या फॉर्म्युल्यानुसारच सोडू शकतो. आणि म्हणून कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न जे दिलेलं आहे त्या फॉर्म्युल्याला महत्त्व आहे आणि तोच धागा पकडून मी गेले कित्येक वर्ष वसंतराव नाईक यांनी जे सेपरेट आरक्षण दिलं भटक्या विमुक्तांना, त्याच पद्धतीने केंद्रामध्ये सुद्धा आरक्षण असावं ही माझी भूमिका आहे. आणि निश्चितपणे त्याच्यावर मी रेणके आयोग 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 आणला, आणखी आपल्या इदाते आयोग आला, त्यानंतर आता जस्टिस रोहिणी आयोग काम करत आहे. ते सगळं माझ्या विचाराने निर्माण झालेले आयोग आहे, त्याच्यामुळे तोच फॉर्म्युला कामाला येणार आहे. तुम्ही जे सांगितलं
शेतकऱ्यांसाठी हा दोन्ही जिल्ह्या मिळून मतदारसंघ आहे, वाशिम आणि यवतमाळ, आणि हे दोन्ही जिल्हे कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक म्हणून ओळखले जातात. शेतकऱ्याचा कापूस अजूनही घरात पडलेला आहे, त्यांना योग्य तो भाव मिळत नाही. यावर हा शेतकरी बहुल विभाग म्हणून तुम्ही या मतदारसंघासाठी काय करणार आहात?
नाही, ही शोकांतिका आहे की या देशामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा जिल्हा म्हणून याला प्रसिद्धी मिळालेली आहे. तर म्हणजे सगळ्यात उत्तम कापूस पिकवणारा जिल्हा आहे. या ठिकाणचं जे कापूस आहे, तो धागा आहे, तो उत्तम प्रकारचा धागा आहे आणि अशा पद्धतीने सोयाबीन आणि कापूस उत्पादक नाडला गेलेला आहे. या ठिकाणी खरोखरच अजूनही त्यांना कापसाला भाव न मिळाल्यामुळे कापूस अजूनही घरीच पडलेला आहे शेतकऱ्यांचा. आता पाऊस पावसाळा सुरू होईल, परंतु अजूनही काप कापसाला भाव दिला गेला नाही. कापसाला भाव देतो म्हणून असं म्हणून सरकार स्थापन करणार आहे, ज्याला दीडपट आम्ही उत्पादन खर्च वर आधारित आम्ही शेतमालाला भाव देऊ असे म्हणणारे, आज त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आणि त्यामुळे हा प्रश्न निश्चितपणे मी पोटतिडकीने आपल्या संसदेमध्ये मांडून आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही.